या पद्धतीचा मटन रस्सा बघितल्यावर कुणाला खायची इच्छा होणार नाही. आजची रेसिपी खास त्यांच्यासाठी आहे ज्यांना नॉनव्हेज खायला खूप आवडतं. अगदी सोप्या पद्धतीने झणझणीत गावरान चवीचा मौसूद आज आपण स्पेशल मटन रस्सा या रेसिपीमध्ये बघणार आहोत. बनवायला अगदी सोपा, झटपट तयार होणारा हा मटन रस्सा बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण अर्धा किलो मटन घेतलेलं आहे. मटन स्वच्छ करून धुवून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा किंवा मग चवीनुसार मीठ घालून अर्धा चमचा हळद आणि अर्धा लिंबाचा रस पिळून हळद, मीठ आणि रस या मटणाला व्यवस्थित लागेल या पद्धतीने हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे मटण आपण किमान तीस ते पंचेचाळीस मिनिटे मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. ही प्रोसेस सर्वात अगोदर करून घ्यायची आहे, म्हणजे आपण मटण रश्याची इतर साहित्य तयार करताना याला मॅरिनेट होण्यासाठी वेळ मिळतो. यानंतर हे सर्व साहित्य आपण मिक्स करून झालं की झाकण ठेवून साईडला ठेवूया. येथे मी मसाल्यामध्ये खडे मसाले वापरले आहे. यामध्ये एक चमचा जिरे, दोन लवंग, एक चक्री फूल, दालचिनीचे बारीक करून घेतलेले तुकडे, एक चमचा साधे जिरे, दोन चमचे अख्खे धणे आणि दोन तेजपान. येथे मी शहा जिरा वापरलेला आहे. हे सर्व मसाले आपण किमान तीन ते चार मिनटं मंद आचेवर खमंग भाजून घेतलेले आहे. मसाले सर्व थंड झाले की यांची आपण मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेऊया. या खड्या मसाल्यांमुळे आपला स्पेशल मटन रस्स्याची जी ग्रेव्ही आहे ती अगदी चविष्ट तयार होते. या पद्धतीने जर हे मसाले तयार करून घेतले की सोयीस्कर होतं. यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक आलं, तीन हिरवी मिरची आणि लसणाच्या दहा ते पंधरा पाकळ्या घेतल्या आहे. यांची आपण बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया. या पद्धतीने आलं, लसण आणि मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे, ती साईडला काढून घेऊया. यानंतर वाटण्यासाठी मी काजू भिजत घातले होते. किमान वीस ते तीस मिनिटे भिजून घेतलेले काजू आणि मोठ्या आकाराचे चार ते पाच कांदे तळून घेतलेले आहे. भिजून घेतलेल्या काजूंमुळे आपली ग्रेव्ही चवीला देखील छान लागते आणि ग्रेव्हीला घट्टपणा येतो. आणि कांदे तळून घेतलेले आहे त्यामुळे ग्रेव्हीचा रंगही छान येतो आणि स्वादही वाढतं. काजू आणि कांद्याची ही जी पेस्ट आहे ती देखील बारीक वाटून घेतलेली आहे. यानंतर गॅसवर एक कुकर ठेवलेला आहे. यामध्ये आपण फोडणीसाठी तेल घेऊया.
तेल थोडंसं आपण जास्त टाकूया, म्हणजे आपले जे मसाले आहेत ते व्यवस्थित परतता येतील. तेल गरम झालं की यामध्ये आपण तयार करून घेतलेली आलं, लसूण आणि मिरचीची जी पेस्ट आहे ती खमंग दोन मिनिटांसाठी परतून घेऊया. आपण जेव्हा नुसतं आलं आणि लसणाची पेस्ट तयार करतो तेव्हा ती कुकरला खाली लागते, म्हणून यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या घातल्या की ती कुकरला लागत नाही आणि व्यवस्थित परतल्या जाते. आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट परतून झालेली आहे. यामध्ये आता आपण मॅरिनेट करून घेतलेलं मटण घालूया. मटण घालताना गॅस अगदी फुल ठेवायचा आहे, यामुळे मटणमधले जे ज्युसेस असतात ते लॉक होतात आणि आपलं जे मटण आहे ते मऊसूत असं तयार होतं, ते कडक लागत नाही. या पद्धतीने गॅस अगदी फुल ठेवून याला आपण किमान दहा मिनिटे व्यवस्थित झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. येथे कुकरचं झाकण बंद न करता मी फक्त अलगद असं कुकरचं झाकण वरतून झाकलेलं आहे, म्हणजेच याची थोडीशी वाफ येईल आणि हाय फ्लेमवर हे मटण व्यवस्थित ज्युसेस लॉक होईपर्यंत आपल्याला शिजून घेता येईल. थोड्या थोड्या वेळाने मी याला व्यवस्थित हलवून घेते, म्हणजेच ते लागणार नाही आणि त्यातील पाणी व्यवस्थित आटेल देखील. यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या खड्या मसाल्यांचा मसाला घालूया. आवडीनुसार तुम्ही लाल तिखट यामध्ये ॲड करू शकता. मी येथे एक चमचा तिखट घातला आहे. यानंतर एक चमचा स्पेशल मटन मट mutton masala घातला आहे. सर्व मसाले देखील आपण मटणामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. मसाले घातल्यानंतर गॅस मात्र कमी करायचा आहे, म्हणजे मसाले आपले जळणार नाही. कोरडे मसाले व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण तयार करून घेतलेली काजू आणि कांद्याची जी पेस्ट आहे ती देखील मटणासोबत व्यवस्थित परतून घेऊया. येथे मसाले परतताना गॅस मात्र मंद आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे मसाले जळत देखील नाही आणि मटणाला मसाल्यांची छान अशी चव देखील लागते. मसाल्यांचा जेवढाही स्वाद आहे तो मटणामध्ये उतरतो. या पद्धतीने आपण मसाले किमान पाच मिनिटे मंद आचेवर झाकण ठेवून परतून घेतलेले आहे. थोड्या थोड्या वेळाने यांना आपण या पद्धतीने हलवून घेतलेलं आहे, म्हणजेच मसाले खाली लागणार नाही. आता येथे मटण संपूर्ण कोरडं झालेलं आहे, मसाले देखील व्यवस्थित परतल्या गेलेले आहे आणि मसाल्यांना तेल देखील सुटलेलं आहे. इथपर्यंत आपण मसाले परतून घ्यायचे आहे, जेणेकरून मसाले जे आहेत ते चव छान देतात. यानंतर दोन मिनिटांनंतर संपूर्ण मसाले व्यवस्थित परतून झालेले आहे, मटण देखील पूर्ण कोरडं झालेलं आहे आणि तेलही बऱ्यापैकी सुटलेलं आहे.
या स्टेजला आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड करताना ते पाणी गरम करून घ्यायचं आहे. जर तुम्ही थंड पाणी घातलं तर ते मटण शिजल्यानंतर रबरसारखं लागतं, म्हणून ही काळजी घ्यायची आहे की जेव्हाही तुम्ही जितकंही पाणी ॲड कराल ते गरम करूनच घ्यायचं आहे, म्हणजे त्यामुळे मटण जे आहे ते मऊसूत असं शिजल्या जातं. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढीही ग्रेव्ही घट्ट पातळ जशी हवी त्या अंदाजाने तुम्ही येथे पाणी ॲड करू शकतात. मटण शिजायला चिकनपेक्षा जास्त वेळ लागतो, त्या अंदाजाने देखील येथे पाणी ॲड करायचं आहे. येथे आपण मटण शिजवण्यासाठी किमान मध्यम आचेवर सात ते आठ शिट्ट्या घेणार आहोत. मटणाचं जर प्रमाण अधिक असेल तर त्या अंदाजाने तुम्ही तेथे शिट्ट्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता. येथे आपण छान उकळी आल्यानंतर कोथिंबीर घातला आहे आणि कुकर बंद केलेला आहे. मध्यम आचेवर याच्या मी सात ते आठ शिट्ट्या घेतल्या होत्या आणि संपूर्ण वाफ निघाल्यानंतरच हे मटण चेक केलेलं होतं. बघू शकता छान मध्यम घट्टसर अशी ही ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि मटण देखील छान असं मऊसूत शिजलेलं आहे. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तयार आहे आपलं झणझणीत सोप्या पद्धतीचं गावरान चवीचं स्पेशल मटन रस्सा. या पद्धतीने एकदा का ही रेसिपी ट्राय केली का याची चव तुम्ही मुळीच विसरणार नाही. खायला अगदी छान चवीचं मौसूत रसाळ हा स्पेशल मटन रस्सा तयार होतो. बघू शकता येथे मी तुम्हाला एक पीस मोडून देखील दाखवते. अगदी अलगद असं हे हाडापासनं वेगळं होतंय, याचाच अर्थ आपलं जे मटण आहे ते मौसूत असं शिजलेलं आहे. या पद्धतीने ही रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.